शेतकरी आंदोलन थ्री पॉईंट झिरो ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी सुरू असलेली ताजी लढाई आहे. याची पार्श्वभूमी दोन हजार वीस मध्ये केंद्र सरकारने लागू केलेल्या तीन कृषी विधेयकांशी संबंधित आहे. या विधेयकांचा उद्देश शेतीत खाजगी गुंतवणूक वाढवणे आणि शेतकऱ्यांना थेट बाजारपेठेत प्रवेश देणे होता. मात्र शेतकऱ्यांना वाटले की या कायद्यामुळे त्यांच्या उत्पादनावर नकारात्मक परिणाम होईल आणि एम एस पी प्रणाली नष्ट होऊ शकते. नमस्कार, मी अनिशा कांबळे आणि तुम्ही बघत आहात A I N news. शेतकरी आंदोलन थ्री पॉईंट झिरो सध्याची परिस्थिती आणि सुरुवात कशी झाली हे आपण आज बघूयात. शेतकरी आंदोलन थ्री पॉईंट झिरो चा आरंभ डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये उत्तर भारतातील पंजाब आणि हरियाणाच्या शंभू सीमेजवळ झाला. हे आंदोलन केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे पुन्हा उभे राहिले आहे. दोन हजार वीस एकवीस या ऐतिहासिक शेतकरी आंदोलनात झालेल्या कराराचे पूर्ण पालन न झाल्याने शेतकरी अस्वस्थ झाले आहे. त्यामुळे हजारो शेतकरी दिल्लीकडे कूच करत आहेत. असून शेतकऱ्यांचं काही प्रमुख मागण्या आहेत, त्या म्हणजे सर्व पिकांना हमी भाव देणे, सर्व शेतकऱ्यांना दरमहा पाच हजार पेन्शन द्यावी, सर्व शेतकरी आणि मजुरांना कर्जमाफी मिळावी, पीक विमा योजनेत सुधारणा, वीज खाजगीकरण थांबवणे, मागील आंदोलनातील जखमी व मृत्यू झालेल्यांना भरपाई आणि नोकऱ्या देणे या सर्व मागण्या आहेत. सध्याच्या परिस्थितीत या आंदोलनाने दिल्लीकडे मोर्चा काढला असून हजारो शेतकरी विविध सीमांवर एकत्र येत आहेत. हरियाणा प्रशासनाने आंदोलन थांबवण्यासाठी चोख बंदोबस्त केला आहे. राष्ट्रपती जगदीश धनखड यांनीही सरकारवर शेतकऱ्यांचे वचन न पाळण्याचा आरोप केला. त्यामुळे सरकारवर देखील दबाव वाढला आहे. तसेच काहींनी आगामी सार्वजनिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या आंदोलनाला राजकीय षडयंत्र म्हणूनही संबोधले आहे. आंदोलनाचे पुढील पाऊल म्हणजे जर मागण्या मान्य केल्या नाहीत तर शेतकऱ्यांनी चाळीस दिवसाच्या अल्टिमेट नंतर मोठ्या प्रमाणावर दिल्लीला वेढा घालण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनामुळे कृषी क्षेत्रातील धोरणांवर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे. तसेच शेतकरी आंदोलन थ्री पॉईंट झिरो फक्त मागण्यांसाठी संघर्ष नसून भारतातील उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा A I N news.